आपण पाहत आहात Satyadarshan News.
लोकसभेचा एकोणीस एप्रिलला मतदान, बावीस मे रोजी निकाल. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. केंद्रातील भाजप आणि प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेससह अन्य पक्षांनी आपापल्या उमेदवारांची घोषणा करण्यास सुरुवात केली. भाजपाच्या नेतृत्वाखालील एन डी ए आघाडीने यावेळी चारशेहून अधिक जागा जिंकणार असल्याचा दावा केला आहे. दुसरीकडे काँग्रेस आणि इतर पक्षही आगामी लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी जोर लावताना दिसत आहेत. सध्या सोशल मीडियावर आगामी लोकसभा निवडणुकीबाबत एक पत्र व्हायरल होत आहे. एकोणीस एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. यावर निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिले आहे. व्हॉट्सअपसह इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत असलेल्या या पत्रात अठ्ठावीस मार्चपासून लोकसभा निवडणुकीसाठी नामांकन सुरू होईल असे म्हटले आहे. तसेच एकोणीस एप्रिलला मतदान होईल आणि बावीस मे रोजी मतमोजणीला सुरुवात होईल आणि याच दिवशी निकालही जाहीर केला जाईल. त्यानंतर तीस मे रोजी नवीन सरकार स्थापन होईल असा दावा व्हायरल पत्राद्वारे करण्यात आला आहे. मात्र हे पत्र बनावट असल्याचे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. भारतीय निवडणूक आयोगाने अद्याप तारखा जाहीर केलेल्या नाहीत. आयोगाकडून निवडणुकीच्या तारखा जाहीर करताना पत्रकार परिषद बोलावली जाईल. यामुळे सार्वत्रिक निवडणुकीच्या तारखांचे व्हायरल झालेले पत्र बनावट असल्याचे स्पष्ट झाले. लोकसभा निवडणूक कधी होणार, उमेदवारी अर्ज कधी सुरू होणार आणि किती टप्प्यात मतदान होणार या प्रश्नांची उत्तरे येत्या काही दिवसात मिळतील.